नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघ महाराष्ट्रातील सर्व ज्या निवडणुका आहेत या काल पार पडल्या आणि आता आपण शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघातील झालेल्या मतदानाची आकडेवारी ही आपल्यासमोर देत आहोत. एकूण जे मतदान झालेलं आहे हे पन्नास पॉईंट नव्वद टक्के मतदान हे संपूर्ण काल शिवाजीनगर मतदारसंघामध्ये संपूर्ण मतदारसंघात झालेलं आहे. त्याचं थोडंसं बायफर्केशन तुम्हाला सांगतो की सुरुवातीच्या सात ते नऊ या दोन तासामध्ये पाच पॉईंट एकोणतीस टक्के मतदान झालं, म्हणजे सकाळी अतिशय कमी मतदान झालं होतं. त्यानंतर सकाळी सात ते अकरा ह्या चार तासामध्ये तेरा पॉईंट एकवीस टक्के मतदान झालं, म्हणजे शेवटच्या दोन तासामध्ये सात पॉईंट ब्याण्णव टक्के मतदान झालेलं होतं. सकाळी सात वाजल्यापासून एक वाजेपर्यंत तेवीस पॉईंट सेहेचाळीस टक्के मतदान झालं, म्हणजे अकरा ते एक ह्या दरम्यान दहा पॉईंट पंचवीस टक्के मतदान झालेलं होतं. सकाळी सात वाजल्यापासून तीन वाजेपर्यंत तेहतीस पॉईंट शहाऐंशी टक्के मतदान झालं, म्हणजे एक ते तीन ह्या दरम्यान दहा पॉईंट चाळीस टक्के मतदान झालेलं होतं. सकाळी सात वाजल्यापासून संध्याकाळी पाच वाजेपर्यंत चव्वेचाळीस पॉईंट पंच्याण्णव टक्के मतदान झालेलं होतं आणि त्या दोन तासात म्हणजे तीन ते पाच या दरम्यान अकरा पॉईंट शून्य नऊ टक्के मतदान झालं. आणि शेवटच्या तासात म्हणजे सकाळी सात वाजल्यापासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत एकूण पन्नास पॉईंट नव्वद टक्के मतदान झालं आणि शेवटच्या एक तासामध्ये पाच पॉईंट पंच्याण्णव टक्के मतदान आपल्या शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघात झालेलं होतं. मग मित्रांनो, दरवर्षी सरकार प्रयत्न करत असते की मतदानाचा टक्का वाढायला पाहिजे, अनेक त्यासाठी प्रयत्न केले जातात, मात्र हा आकडा पन्नास टक्के, बावन्न टक्के, पंचावन्न टक्क्यापेक्षा जास्त जात नाही पुढं. त्यामुळं अनेक वेळा नागरिक ओरडत असतात की ह्या खासदारांनी काम नाही केलं, ह्या आमदारांनी काम नाही केलं, ह्या आमदार नगरसेवकांनी आमचं काय काम केलं नाही. मात्र असा बोलण्याचा अधिकार फक्त ह्या पन्नास पॉईंट नव्वद टक्के लोकांना आहे ज्यांनी मतदान केलेलं आहे. राहिलेले जे एकोणपन्नास पॉईंट दहा टक्के लोक आहेत त्यांना याविषयी बोलण्याचा अधिकारच नाही आहे, कारण की त्यांनी जर मतदान केलं असतं तर योग्य माणूस योग्य ठिकाणी बसला असता, निवडून आला असता आणि सगळ्यात जनतेची कामं झालेली असती. ह्या पन्नास पॉईंट नव्वद टक्के लोकांनी केलेल्या मतदानामुळे जो कोणी व्यक्ती निवडून येणार आहे तो व्यक्ती पुढचे पाच वर्ष आपल्यावर राज्य करणार आहे, आपल्या मतदारसंघाचा तो आमदार म्हणून निवडून येणार आहे.
मात्र राहिलेले एकोणपन्नास पॉईंट दहा टक्के लोकांनी का मतदान केलं नाही हे खरं तर शोधणं आवश्यक आहे. ह्याची अनेक कारणं असतील. मतदार याद्या कदाचित फुगल्या असतील, अनेक मयत लोकांची नावं त्याच्यामध्ये नसतील आलेले असतील, किंवा काही लोकांची नावं आहेत मात्र ते यापूर्वीच या ठिकाणावरून सोडून गेलेले, अशा लोकांची सुद्धा या मतदार याद्यांमध्ये नावं असण्याची शक्यता आहे. मात्र अशी लोकं किती असतील? सगळे मिळून पाच टक्के दहा टक्के, तरी प्रश्न येतो चाळीस टक्के लोकांचा की जे मतदान करतच नाही. यासाठी नक्कीच काहीतरी सरकारनेच काहीतरी नियम नियमावली करायला पाहिजे की प्रत्येकाने मतदान करा, कोणालाही करा, पण मतदान करणं गरजेचं आहे. आणि हा आकडा काही समाधानकारक नाही आहे. सरकार इतक्या जाहिराती करतं, इतके प्र प्रयत्न करतं. ह्यावेळेस ब्रँड अँबॅसेडर म्हणून, महाराष्ट्राच्या ब्रँड अँबॅसेडर म्हणून सचिन तेंडुलकर यांची नेमणूक केलेली होती आणि सचिन तेंडुलकरांचे फोन कंटिन्युअस प्रत्येक मतदारापर्यंत जात होते, त्यांचा व्हॉइस रेकॉर्डिंग असेल. मात्र तरीही या चाळीस पंचेचाळीस टक्के लोकांनी, म्हणजे forty nine point ten percent लोकांनी जे मतदान केलेलं नाही, खरंच अवघड आहे. त्यामुळं पुढच्या काळामध्ये ह्या लोकांना, ज्यांच्या बोटावर ही शाई नाही आहे, ह्या लोकांना कुठल्याही खासदाराच्या, कुठल्याही आमदाराच्या किंवा कुठल्याही नगरसेवकाच्या विरोधात बोलण्याचा अधिकार नाही. आमच्यासाठी काय केलं बोलू नका, कारण की तुम्ही मतदान केलेलं नाही मित्रांनो. त्यामुळं मतदानाचा हक्क बजवा. आपल्याला जो उमेदवार पाहिजे, ठीक आहे, आपलं मत वाया जाईल. आपण जो माणूस मत ज्याला दिलेलं आहे तो निवडून आलेला नाही आहे, मात्र आपण आपला अधिकार वाज जो आहे तो बजावलेला आहे, हे समाधान आपल्यामध्ये राहतं. त्यामुळं मतदान करत जावं. आणि आता बघूयात निकाल काय लागतो. दोन दिवस आहे. आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून काही तज्ज्ञ मंडळी जी आहेत यांचे ॲनालिसिस आपण घेणार आहोत, त्यांच्या मुलाखतीसुद्धा घेणार आहोत. त्याचप्रमाणे शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघातील कोणत्या एरियामधनं किती किती मतदान झालं आहे हे सुद्धा आपण आकडेवारी घेण्याचा प्रयत्न करत आहोत. त्यामुळं आपलं चॅनल बघत राहावा, सबस्क्राईब करत राहावा. आणि हो, आपली जी स्पर्धा आहे, पोलिंग आहे, एक्झिट पोल आहे, त्यामध्ये तुम्हाला बक्षीसही मिळणार आहेत. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या स्पर्धेमध्ये भाग घ्या. जास्तीत जास्त नागरिकांनी, मतदारांनी त्यामध्ये भाग घ्या. कोण निवडून येणार, हे आपला शिवाजीनगरचा आमदार कोण, ह्या नावाने तो तुम्हाला लिंक दिलेली आहे, ती चेक करा आणि तुमचं मत मांडा. धन्यवाद.